नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपला विषय थोडासा वेगळा आहे आणि विशेष करून शेती संदर्भातच आहे. पण शेतीला कुंपणाचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून साठी असं वाटलं की आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत किंवा स्वस्तात कंपाउंड आपल्या शेतीला कसं करता येईल, आणि म्हणून मला ही संकल्पना सुचली आणि हा व्हिडिओ मी तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी घेऊन आलो. मित्रांनो, शेती जर करायची ठरली तर थोडाफार प्रमाणात शेतीला सिक्युरिटी ज्याला म्हणूया आपण, संरक्षण ज्याला म्हणूया, ती खूप गरजेची गोष्ट आहे. आता जर आपली शेती गावाच्या कडेला असेल तर निश्चितपणे पिकं करताना विचार करावा लागतो, हरभऱ्याचं पीक करू का नको, भुईमुगाचं करू का नको, बा फळबाग लावू का नको. तर ह्या चिंतेतून आपल्याला मुक्तता आज याद्वारे मिळणार आहे. आणि म्हणूनसाठी बा कुंपण कसं असावं, कशाचं असावं, यावरच आज आपण या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्या शेतीच्या साईडच्या कुंपणाला लाखोनी रुपये खर्च करण्याची अजिबात गरज नाही. खूप स्वस्तात आणि खूप साध्या पद्धतीने आणि खूप चांगलं नैसर्गिक असं कुंपण आपण आपल्या शेतीला निसर्गरम्य दृष्टिकोनातून करू शकतो की त्या शेतीत गेल्यानंतर आपला सुद्धा जीव खूप शांतपणे असा मस्त लागू शकतो. आणि म्हणूनसाठी मित्रांनो, आपल्या शेतीला सिक्युरिटी असणं खूप गरजेचं आहे. तर थोड्याशा अल्प खर्चामध्ये आपण खूप छानशी सिक्युरिटी आपल्या शेतीला खूप छानसं संरक्षण देऊ शकतो. आणि एक गेट करून आपण सुद्धा गेट उघडलं तरच आतमध्ये जाऊ, अन्यथा आपण सुद्धा बाहेरच. म्हणून साठी मित्रांनो, पावसाळ्यात हा जो दुरांडा आहे याला काटे वगैरे काही येत नाही. विशेष करून याची कटिंग केली की एकदम मस्त, कुठले काटे नाही काय नाही, कंपाऊंड एकदम बेस्ट, हिरवगार. उन्हाळ्यात जर प्लॉटच्या कडेने राहिलं, आपले समजा फळबाग असेल, भाजीपाला असेल, तर उन्हाळ्याच्या झाडांचं प्रमाण त्या प्लॉटमध्ये, त्या सरफेसमध्ये, त्या स्तरामध्ये वाहण्याचं खूप सारं कमी होतं आणि पिकांना त्याच्यापासून खूप मोठा एक दिलासा मिळतो. विशेष करून आपण हा दुरांडा पाहिजे त्या हाईटवर नेऊन कट करू शकतो. म्हणजे उद्याच्याला वादळ वाऱ्याची जरी शक्यता राहिली, फळबाग राहिली, भाजीपाला राहिला किंवा मांडव केलेले समजा आपले काही पिकं राहिले आणि त्याची हाईट जर तितकी राहिली तर डायरेक्ट वारा त्या प्लॉटमध्ये कधीच शिरत नाही आणि विशेष करून तेवढा पिकाचा बचाव त्यामधून आपल्याला करता येतो. म्हणून साठी आपण जर ह्या दुरांड्याची जर जून महिन्यामध्ये पाऊस पडताना जर प्लॉटच्या कडेकडेनी एक फूट बाय एक फूट अशा स्वरूपात रोपं आणून किंवा काड्याद्वारे किंवा बियाद्वारे जर ते कंपाऊंड करून घेतलं तर खूप झपाट्याने वाढतं आणि वर्षाच्या आत किंवा वर्षभरात एकदम चांगलं असं कंपाऊंड तयार होतं की हा दुरांडा त्या पद्धतीने कटिंगला सुद्धा येतो. पण आपल्याला हाईट जर ठेवायची असेल तर त्या त्या पद्धतीने वाढू द्यावं, साईडने जर पसरत असेल तर त्याला कट करून घ्यावं, व्यवस्थित हाईटवर न्यावं आणि त्या ठिकाणी त्याला कटिंगची एक व्यवस्थितपणे त्याच ठिकाणी थांबून ठेवून त्याची कटिंग त्याच मर्यादेमध्ये करीत राहणं तर चांगल्या पद्धतीने हे कंपाऊंड असं जवळपास एक फूट जरी अंतराने एक झाड लावलं तर तीन ते चार फुटापर्यंतची भिंत अशी मस्तपैकी तयार होते. मित्रांनो, एक गोष्ट फक्त जर याच्यात थोडीशी खर्च करून केली ना, खर्च करून एवढीच करायची आहे आपल्याला की ज्यावेळेस आपण दुरांडा लावू त्याच वेळेस जर आपण परिस्थिती अनुरूप जर त्याच्यात जाळी टाकली, मग ती कोंबड्याची असो, थोडीशी जाड असो, आणि जागी जागी फक्त बांबूच्या साहाय्याने बांधून जरी ठेवली ना, ज्यावेळेस हा दुरांडा मोठा होतो त्यावेळेस तो जाळीतून इकडून तिकडून अशा पद्धतीने वाढतो आणि ती जाळी त्या दुरांड्याच्या याच्यामध्ये इतकी फिट होऊन जाते का ती आपल्याला सुद्धा निघणार नाही. तेव्हा जनावर जरी घुसला किंवा छोट्या छोटा प्राणी जरी कुत्रा जरी यायचा म्हणला तरी त्या जाळीमुळे आतमध्ये प्रवेश करणार नाही. आणि म्हणून साठी मित्रांनो, शेतीसाठी खूप अल्प खर्चामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण संरक्षण त्या प्लॉटचं या दुरांड्याद्वारे करू शकतो. आणि विशेष करून पाऊस, वारा, उन्हाळ्याच्या झळाया त्याच्यापासून आपल्या प्लॉटचा आणि आपल्या पिकांचा बचाव करू शकतो. मित्रांनो, वाटायला गोष्ट खूप किरकोळ वाटते, पण जर आपण प्रत्येकाने अशा पद्धतीचं जर कुंपण आपल्या शेतीला केलं आणि ते जर सॅटेलाइटद्वारे आपण प्रत्येकाने जर केल्यानंतर जर बघितलं तर कदाचित त्या गावाचा नकाशा इतका सुंदर दिसेल. अशा पद्धतीने असं जरी वावरानंतर पाहिलं तर प्रत्येक माणसाची शेती तेवढीशी निसर्गरम्य वाटेल. आणि निश्चित स्वरूपात ज्यावेळेस काही गोष्टी चांगल्या घडतात त्यावेळेस शेती करण्यामध्ये पण त्या पद्धतीचे बदल होतात आणि माणूस चांगले चांगले शेती करायला लागतो. विशेष म्हणजे आपण तर बारा महिन्यातले नऊ महिने जवळपास प्लॉटांना पाणी देतो, पिकांना पाणी देतो. खरीप आणि रब्बी हंगाम तर काढतोच, बागायती भाग असेल तर बारमाही पिकं असतात. पण या दुरांड्याचं एक वैशिष्ट्य, हा मुळासकट वाळत नाही. जर हा जुना झाला वर्ष दीड वर्षाचा तर थोड्याशा पाण्यामध्ये सुद्धा हिरवा आणि दम धरून राहतो. त्याच्यामुळं कंपाऊंड वाळण्याची सुद्धा प्लॉटच्या कडेने तशी काही भीती नाही. पण जर आपल्याला पाणी अवेलेबल झालेच तर प्लॉटच्या कडेने दोन म्हणजे चारही बाजूनी चार दंड काढणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण थोडक्यात थोडंसं पाणी मला जे अवेलेबल होईल त्या पद्धतीने दंडाने जरी सोडून दिलं महिन्या पंधरा दिवसात तर दुरांडा आपला हिरवा राहील, आपली सिक्युरिटी भिंत हिरवी राहील, आपल्या वावराचं संरक्षण कायम जागतं राहील. आणि म्हणून साठी मित्रांनो, व्हिडिओ किरकोळ आहे, वाटतो किरकोळ, पण याच्यामधलं मर्म खूप मोठं आहे. आणि म्हणूनसाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ याच्यासाठी पाठवा का कमीत कमी या पावसाळ्यामध्ये तरी आपण एक उद्दिष्ट ठेवू की सगळी लोकं अशा पद्धतीने या दुरंड्याची आपल्या प्लॉटच्या कडेने लागण कुंपण करतील आणि एक निसर्गरम्य शेतीची सुरुवात होईल. तर मित्रांनो, निश्चितपणे आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीचं कुंपण पुढच्या पावसाळ्यामध्ये आपल्या शेतीला निश्चित बनवा. राम राम.